नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtrazonenews आणि सध्या या ठिकाणी मोडनिंब पोलीस आउटपोस्टला असलेले कार्यरत असलेले जगताप यांचा या ठिकाणी solapur जिल्हा परिषदेचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांच्या हस्ते सन्मान झाला आहे. नागरिकही इतर उपस्थित आहेत. खरं तर काल वरवडे टोल नाक्यावरती एक थरार घालला होता आणि त्या थरारानंतर वाऱ्यासारखी जी बातमी आहे ती पसरली होती काल, कारण काल आंतरराज्य टोळी पकडण्यात जगताप साहेब आणि त्यांचे सह सर्व सहकारी त्यांना यश मिळालेलं आहे. काय तो थरार होता आपण जगताप साहेबांकडनं जाणून घेऊयात. काय नेमकं रात्री वरवडे टोल नाक्यावरती काय थरार झाला होता?
परवा दिवशी दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस रोजी ट्रकमधील चालू गाडीमध्ये आयशरमध्ये माल लुटलेला होता. तो फिर्याद द्यायला गेल्यानंतर आम्हाला कळलं की बाबा असे असे त्याची गाडी लुटलेली आहे. त्यावेळेस त्याला आम्ही म्हणलं की बाबा बघू आपण चेक करू. टोलनाक्यावर चेक केल्यानंतर जरा थोडे संशयित एक दोन तीन गाड्या दिसल्या आम्हाला. त्यानंतर मागं प्रत्येक हॉटेलचे फुटेज चेक करायला गेलो. फुटेजमध्ये दिसलं की एक माणूस ट्रकवर उभा राहून दुसऱ्या आयशरमध्ये माल टाकतो आहे.
एक मिनिटात फोन करतो माघारी तुम्हाला.
त्या अनुषंगाने आम्ही परत आयशरचा शोध घेतला, आयशरचा नंबर मिळवला. त्याच्यानंतर त्याचा मोबाईल नंबर काढला आणि त्याचं आम्ही या आपल्या सायबरकडून लोकेशन घेत राहिलो. त्यानंतर सावळेश्वर टोल नाक्याला सहा वाजता सह दिवसभर काम करून सहा वीसला सहज फोन केला होता सावळेश्वर टोल नाक्याला की तुमच्या इथून गाडी किती वाजता पास झाली. मग त्यांनी सांगितले साहेब चार बेचाळीसला आपल्या इथं पहाटे एकदा झाली ना आत्ता एकदा रिटर्न आलेली आहे गाडी. म्हणून आम्हाला संशय आला. मग टोल नाक्याच्या पोरांची मदत घेतली आणि मला आपण बघू संशयित आहे म्हणून चेक करायचे म्हणून घेतले होते. टोल नाक्यावर अडवल्यानंतर ते त्यातले दोन आरोपी ड्रायव्हर आणि किन्नर पळायला लागले. पळायला लागल्यानंतर पाठलाग केल्यानंतर ड्रायव्हरला पकडलं आणि दुसरा जरा थोडा लांब पळून गेला, तो माघारी दगड मारत असायला.
त्या धडपडीमध्ये तुम्ही जखमी झाला असं म्हणून पण समजतंय, काय नेमकं?
दगड हे मारले होते जरा त्यांनी.
आणि खास करून आता एस पी साहेबांनी पण तुमचं अभिनंदन, कौतुक आणि टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे दीपक पाटील साहेब यांनी पण आपलं कौतुक केले.
अभिनंदन केलं. हो, सर्वांनी अभिनंदन केलं.
शिवाजी कांबळे मत आपण जाणून घेणार आहोत, काय सांगा?
आज जो आपल्या विभागाचे माननीय जगताप साहेब पोलीस अधिकारी यांनी काल वरोडे टोलनाक्यावरती आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश करून मुद्देमालासहित सर्व साहित्य गोळा करून पोलीस खात्याची शान, पोलीस खात्याचा दबदबा निश्चितपणे त्यांनी केलेलं धाडसी काम त्याबद्दल आपणा सर्वांच्या वतीनं, मोडनिंब परिसरातील तमाम नागरिकांच्या वतीनं त्यांनी केलेल्या कामगिरीची त्यांचा सन्मान या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीनं करावा ही मनोमन भावना होती. आणि असंच त्यांच्या हातून भविष्यामध्ये पोलीस खात्याची मान राज्यामध्ये ताट मानेनं एक दबदबा कसा असतो तशा पद्धतीचं नियोजन स्वतःच्या जीवावरती घटना बेतत असताना त्यांचा पाठलाग करून सर्व साहित्य जमा केलं. खऱ्या अर्थानं आपला सगळ्यांचा तो अभिमान आहे आणि म्हणून आपण सर्वांच्या वतीनं त्यांचं अंतःकरणापासून त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. त्यांना या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनीसुद्धा त्यांचे फोनवरती अभिनंदन केलेले आहे. आपल्या टेंभुर्णीचे पी आय माननीय दीपक पाटील यांनीसुद्धा त्यांच्या कार्याचं कौतुक केलं आणि सबंध राज्यामध्ये राज्याची आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश त्यांनी केलेला आहे. हे फार मोठी कामगिरी त्यांनी केलेली आहे. त्यांना मनापासून धन्यवाद.
कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.